काळाचे प्रकार तीन आहेत: भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ. भूतकाळ म्हणजे काय? भूतकाळ म्हणजे एखादी गोष्ट किंवा घटना जी आधी घडून गेली आहे. व्याकरणाच्या दृष्टीने भूतकाळ म्हणजे क्रियापदाचा तो रूपबंध जो एखादी कृती किंवा घटना पूर्वी घडली आहे हे दर्शवतो. भूतकाळाविषयी आपण एक उदाहरण पाहणार आहोत. मी आंबा खाल्ला म्हणजे ही घटना घडून गेलेली आहे. वर्तमानकाळ म्हणजे काय? वर्तमानकाळ म्हणजे एखादी गोष्ट किंवा घटना जी आता घडते आहे किंवा नेहमी घडते. व्याकरणाच्या दृष्टीने वर्तमानकाळ म्हणजे क्रियापदाचा तो रूपबंध जो कृती सध्या चालू आहे, नेहमी होते किंवा सार्वत्रिक सत्य दर्शवते. त्याचं आपण एक उदाहरण पाहणार आहोत. मी आंबा खात आहे म्हणजे ही क्रिया चालू आहे. म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. भविष्यकाळ म्हणजे काय? भविष्यकाळ म्हणजे अजून घडायची असलेली गोष्ट किंवा घटना. व्याकरणाच्या दृष्टीने भविष्यकाळ म्हणजे क्रियापदाचा तो रूपबंध जो भविष्यात आगामी काळात घडणारी कृती दर्शवतो. आपण भविष्यकाळातील उदाहरणं एक पाहू. मी आंबा खाणार आहे म्हणजे हे वाक्य भविष्यकाळातील आहे. तर बाल मित्रांनो, तुम्हाला काळ म्हणजे काय समजले का? धन्यवाद बालमित्रांनो, असेच नवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहत रहा.